श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. ओम नमो आदेश. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. या चॅनलवर आपल्याला श्री नवनाथांचे जीवनकार्य, आध्यात्मिक ज्ञान, चरित्रकथा आणि नाथ संप्रदायाची पवित्र परंपरा, श्री गुरु दत्तप्रभू, श्री गुरु नवनाथ महाराज यांच्याशी निगडीत पवित्र व धार्मिक स्थळांचा इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी सर्व नाथ भक्तांची माफी मागतो, कारण की ऋषीपंचमी म्हणजेच बडेबाबा मच्छिंद्रनाथ यांचा जन्मदिवस, पण काल काही कारणाने हा व्हिडिओ अपलोड होऊ शकला नाही, त्यामुळे तो आज अपलोड केला आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. आज ऋषीपंचमी म्हणजेच नाथ संप्रदायातील प्रथम नाथ बडेबाबा मच्छिंद्रनाथ यांचा जन्मदिवस. नाथ भक्त त्यांना बडेबाबा, मच्छिंद्रनाथ, मत्स्येंद्रनाथ अशा वेगवेगळ्या नावांनी पुकारतात. श्री गुरु दत्तप्रभूंचे प्रथम शिष्य, नाथ संप्रदायाचे प्रथम नाथ, महादेवाकडून शाबरी विद्येचे ब्रह्मज्ञान मिळवणारे प्रथम नाथ, विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण श्री गुरु गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारे महायोगी म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ. त्यांनी संजीवन समाधी घेतलेले ठिकाण म्हणजेच बीड जिल्ह्यातील सावरगाव येथील मायंबा. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये या ठिकाणाचा उल्लेख मायबाप म्हणून आहे, पण पुढे शब्दांचा अपभ्रंश होऊन मायंबा हा शब्द प्रचलित झाला. एकदा रागाच्या भरात महादेव कैलास आणि गौरी यांना सोडून एका निबिड जंगलात येऊन राहिले आणि त्यांनी तेथेच समाधी लावली. गौरीने शोध घेऊन सुद्धा महादेव सापडले नाही. इतक्यात अचानक नारद मुनी तेथे आले. गौरीची व्यथा ऐकून त्यांनी अंतर्ज्ञानाने महादेवाचा शोध घेऊन त्यांचे बसण्याचे ठिकाण तिला सांगितले. गौरीने शिवासमोर भिल्लिणीच्या वेशात जाऊन संगीतप्रधान नृत्य करण्यास सुरुवात केली. त्या आवाजाने महादेवाची समाधी उतरली. त्यांनी स्मित करत तिला विचारले, शाबरी, तू मला दिव्य समाधीतून जागृत का केलेस? तेव्हा शाबरी म्हणाली, आपण वर्षभर मला सोडून या समाधी अवस्थेत कसे राहिलात या गोष्टीचे मर्म मला जाणून घ्यायचे आहे. शिव म्हणाले, सांगीन, परंतु आता इथे नाही. जेथे मानवाची वस्ती नसेल आणि जेथे ते रहस्य कुणी ऐकणार नाही अशा ठिकाणी ते मी तुला सांगेन. असे काही दिवस गेल्यावर गौरीने पुन्हा महादेवाला त्या गोष्टीची आठवण करून दिली. महादेव गौरीला घेऊन निबिड जंगलात यमुना नदीच्या किनारी आले आणि ते समाधीचे गूढ तिला शाबरी भाषेत सांगू लागले, कारण शाबरी हीच गौरीची मातृभाषा होती. भगवान शंकराने आपल्या उपदेशाचे सार पार्वतीला विचारताच पार्वतीच्या आधीच सर्वत्र एक ब्रह्म भरून राहिले आहे, हेच आपल्या उपदेशाचे सार आहे. हे वाक्य ऐकताच कवी नारायण मत्स्यीच्या पोटी जन्म घेणार असल्याचे शंकराने ताडले आणि त्यांना खूप आनंद झाला. ते पार्वतीला म्हणाले, पार्वती, यमुना नदीतील एका मत्स्यीने ब्रह्मतेज गिळले होते. कवी नारायणांनी त्या तेजात जीवरूपाने प्रवेश केला आणि तिचा गर्भ दिसामाजी वाढू लागला. मी तुला सांगितलेला उपदेश मत्स्यीच्या पोटात असलेल्या मच्छिंद्रनाथांनी ऐकला आहे. पुढे महादेव मच्छिंद्रनाथांना म्हणाले की मच्छिंद्रा, तुम्ही पुढे बद्रिकाश्रमी आल्यावर याच मंत्राचा उपदेश मी श्री दत्तात्रेयांच्या मुखातून तुम्हाला करवीन. मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद देत त्यांनी त्यांना हठयोगाचा उपदेश केला आणि जीवब्रह्माची सेवा करण्यास सांगितले. असे हे बडेबाबा मच्छिंद्रनाथ. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र सावरगाव म्हणजेच मायंबा येथे मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आहे. नाथांचा जन्मोत्सव ऋषीपंचमीला साजरा केला जातो. नाथ संप्रदायी मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचा अवतार मानतात, तरी सांप्रदायिक नाव मच्छिंद्रनाथ हे प्रसिद्ध आहे. श्री मच्छिंद्रनाथांच्या जयंतीनिमित्त श्री मच्छिंद्रनाथ गड म्हणजेच सावरगाव मायंबा येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथ गडावर नाथांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. त्यामुळे येथील वातावरणात एक वेगळेच चैतन्य अनुभवता येते. याशिवाय हे स्थान गर्भगिरीच्या माथ्यावर असल्यामुळे सभोवतालचा निसर्ग मंदिराच्या सुंदरतेत आणखीनच भर टाकून नाथांच्या चरणी आपली सेवाच रुजू करत आहे असे वाटते. भक्तांच्या उत्साहाच्या आणि भावभक्तीच्या सुगंधाने परिसर अगदी उल्हासित होतो. गडावर श्री मच्छिंद्रनाथांची चैतन्य समाधी आहे. तेथून जवळच पाठीमागे धोंडाई देवीचे मंदिर आहे. ही देवी नाथांनी मानलेली बहीण आहे. गडावर अखंड धुनी असते, ती कधीच विझत नाही. धोंडाई देवीच्या डोंगराखाली एक तलाव आहे, त्याला देवतळे म्हणतात. गडावर जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते आहेत. आता तर मढी ते मायंबा नवीन रस्ता झालेला आहे. मायंबा येथे मच्छिंद्रनाथांचे समाधी दर्शनासाठी दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेनंतर राज्यातून व राज्याबाहेरून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. तसेच गुढीपाडव्याच्या यात्रेनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथांची समाधी उघडली जाते. या समाधीच्या दर्शनासाठी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री विविध ठिकाणाहून कावडीने आणलेल्या गंगेच्या पाण्याने समाधीला स्नान घातले जाते. यासाठी मच्छिंद्रनाथांची समाधी वर्षातून एकदाच उघडली जाते. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथांची समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीने आणलेल्या पाण्याने समाधीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो. या चंदनाचा सुगंध संपूर्ण परिसरात दरवळतो. समाधी उघडी असल्याने पाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री महिलांना दर्शनासाठी बंदी असते. पुरुषांनाही स्नान करूनच समाधी दर्शन दिले जाते. कावडीने पाणी घातल्यानंतर रात्री बारा वाजेनंतर समाधी दर्शनासाठी खुली केली जाते. त्यानंतर पाडव्याच्या पहाटे पाच वाजता आरतीनंतर समाधी पुन्हा झाकली जाते. ती पुन्हा पुढच्या पाडव्यालाच उघडली जाते. त्यामुळे देशभरातील भाविक लाखोंच्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात. श्री मच्छिंद्रनाथ हे नाथपंथाचे आद्य नाथाचार्य होत. कौलमताचे व हठयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथापैकी एक असणाऱ्या कौलज्ञाननिर्णय नावाच्या संस्कृत ग्रंथाचे जनकत्व विज्ञानाच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. सिद्ध परंपरामध्ये मच्छिंद्रनाथांचे स्थान आदरणीय मानले जाते. शाबरी विद्या म्हणजे भानामती किंवा बंगाली चेटूक करणारी विद्या नाही, तर देवाधिदेव महादेव आदिमाया पार्वती भिल्लिणीच्या रूपात असताना तिला लोकभाषेत सांगितलेले वेदच होय. असे संपूर्ण जगाला आवर्जून सांगणारे जगातील महापुरुष म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ होय. महादेवाच्या मानसपुत्र म्हणजेच वीरभद्राला स्वतःच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा झालेला गर्व संपूर्णपणे घालवण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषीश्रेष्ठ स्वामी मच्छिंद्रनाथ होत. वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदायाचा सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज, निवृत्तीनाथांचे गुरु श्री गहिनीनाथ व गहिनीनाथांचे गुरु श्री गोरक्षनाथ, गोरक्षनाथांचे गुरु श्री मच्छिंद्रनाथ व श्री मच्छिंद्रनाथांचे गुरु श्री भगवान दत्तप्रभू.
अशी ही महान परंपरा आहे. या सर्वांवर सविस्तर असा व्हिडिओ पुन्हा कधीतरी आपल्या सर्वांसाठी घेऊन येईलच. सध्या तरी बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या जन्मदिवसाच्या सर्व नाथ भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेलच अशी मी आशा करतो व अनावधानाने काही चूक झाली असेल तर त्याबद्दल आपली क्षमा मागतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन प्रेस करावे, म्हणजेच नाथ संप्रदायाशी संबंधित येणारे सर्व माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचत जातील. तसेच मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या काही सूचना असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप व कॉलिंग नंबरवर आपण मला संपर्क करू शकता. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. ओम नमो आदेश.